एक मोठी बातमी येते, हेमंत पाटलांसंदर्भातली बातमी आहे. हिंगोलीतून हेमंत पाटलांचा पत्ता कट झालेला आहे अशी चर्चा होतीच. हेमंत पाटील भेटायलाही आले होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना, मात्र हिंगोलीतून Baburao Kadam यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. शिवसेनेनं हिंगोलीतला उमेदवार बदललेला आहे. आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांना विचारूया. उदय, हे होईल असं वाटतच होतं, शंका होती, चर्चा होती, हेमंत पाटलांचा पत्ता कट झालाय, काय सांगाल उदय?
सुवर्णा, हेमंत पाटील यांचा पत्ता अखेर कट झाल्याची माहिती मिळते आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार कोण असतील या संदर्भात प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित केलं जात होतं. जेव्हा शिवसेनेने अधिकृत त्यांची उमेदवारी यादी जाहीर केली होती त्यावेळेला हिंगोली लोकसभा मतदारसंघातून हेमंत पाटील यांना पुन्हा एकदा उमेदवारी जी आहे ती जाहीर करण्यात आली होती. आणि अखेर आपण पाहिलेलं आहे की शिवसेनेकडे जो निर्णय घेण्यात आलेला आहे, वरिष्ठ सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे त्यानुसार हिंगोली लोकसभा मतदारसंघातून आता Baburao Kadam यांना उमेदवारी जी आहे तो देण्याचा निर्णय शिवसेनेकडे घेण्यात आलेला आहे. तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार या भावना गवळी आहेत आणि भावना गवळी यांचा देखील पत्ता जो आहे तो आता कट करण्यात आलेला आहे. तिथे हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना तिथे उमेदवारी देण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आल्याची माहिती मिळते. राजश्री पाटील या यवतमाळच्या आहेत आणि त्यांचं माहेर ते यव-, यवतमाळचं आहे आणि त्यामुळे त्यांना तिथे उमेदवारी देण्यासंदर्भात चाचपणी करण्यात आली होती आणि अखेर त्यांना तिथे उमेदवारी जी आहे ते देण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आल्याची माहिती मिळते आहे. आणि त्यामुळे एकूण यवतमाळ यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघ इथले जे शिवसेनेचे विद्यमान खासदार आहेत ते विद्यमान खासदारांचं तिकीट जे आहे ते कापण्यात आलेलं आहे आणि त्यांना तिथे उमेदवारी ज्यांना देण्यात आलेली आहे ती म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघातून Baburao Kadam
हम्म हम्म पण उदय, भाजपला हेमंत पाटलांना उमेदवारी देऊ नये असं भाजपचं म्हणणं होतं. म्हणजे महायुतीमध्ये जरी शिंदेंवर दबाव नसला तरी आपापसात विचारपूर्वक निर्णय घेतले जात आहेत का? मग तो शिंदेंचा उमेदवार असू दे किंवा भाजपचा उमेदवार असू दे किंवा एनसीपीचा.
जे आपल्याला वरिष्ठ सूत्रांनी माहिती दिली आहे त्यानुसार हिंगोली लोकसभा मतदारसंघातील स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत, स्थानिक जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते यांच्याशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः चर्चा केलेली आहे. यवतमाळ वाशिम इथल्या लोकसभा मतदारसंघातील देखील स्थानिक प्र-, प्र-, प्रतिनिधी जे आहेत, लोकप्रतिनिधी असेल, कार्यकर्ते असेल, पदाधिकारी असेल यांच्याशी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चर्चा केलेली आहे. आणि खाली ग्रासरूटचा तळागाळातला जो एकूण अंदाज आहे, मतदारांचा काय कल आहे ते पूर्णपणे त्यांनी जाणून घेतलेला आहे आणि अखेर त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आता आपल्यापर्यंत आलेला आहे. तो म्हणजे अ, हिंगोली लोकसभा मतदारसंघातून Baburao Kadam यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ते उ-, उद्या उमेदवारी अर्ज दाखल करतील. त्याचबरोबर यवतमाळ वाशिममधून, अ, हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते देखील उद्या उमेदवारी अर्ज दाखल करतील. उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत दुसऱ्या टप्प्यातील, अ, जे, अ, मतदारसंघ आहे तिथल्या उमेदवारांचा अर्ज दाखल करण्याची वेळ आहे. दुपारी तीनच्या आत यांचा उमेदवारी अर्ज जो दाखल करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करताना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे त्यावेळेला उपस्थित असतील असं देखील सांगितलं जात आहे.
उदय, आभार, आपण सविस्तरपणे माहिती दिली त्याबद्दल. आपण यावेळची सगळ्यात मोठी बातमी आपल्या न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना सांगतोय. यवतमाळ वाशिम मधून राजश्री पाटील यांना उमेदवार म्हणून घोषित केलं गेलेलं आहे. भावना गवळींचा पत्ता सुद्धा त्यामुळे कट झालेला आहे. यवतमाळ वाशिम मध्ये भावना गवळी यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा होती, मात्र भावना गवळींचा नाव मागे पडलेलं आहे, त्यांचा पत्ता कट झालेला आहे आणि राजश्री पाटील यांना उमेदवारी मिळालेली आहे. त्याचबरोबर हिंगोलीमध्ये हिंगोली आणि यवतमाळ ह्या दोन बातम्या आपल्या पुढे येत आहेत. यवतमाळ वाशिम मधून भावना गवळी यांचा पत्ता कट झालाय. त्या तिथल्या विद्यमान खासदार होत्या, त्या आजही शिंदेंना भेटायला आलेल्या होत्या, मात्र काहीही होऊ शकलं नाही आणि राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली गेलेली आहे. यवतमाळ वाशिम राजश्री पाटील शिवसेनेनं उमेदवारी जाहीर केली आहे. उद्या ते आपल्या उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि हिंगोलीमध्ये सुद्धा हेमंत पाटलांचा पत्ता कट झालेला आहे. फार महत्त्वाच्या या दोन्ही घडामोडी आहेत. वारंवार. या